नमस्कार. शिर्डी साईबाबांचे पुण्यक्षेत्र, रोज हजारो भाविक येतात. याच ठिकाणी दोन हजारच्या दशकात एक भव्य स्वप्न उभे राहणार होतं, the gateway hotel Shirdi. ताज ग्रुपशी संलग्न असल्याचा दावा करणारं चार तारांकित हॉटेल. पुण्यातील ट्रिलियन रिअल इस्टेट अँड प्रॉपर्टीज India private limited या कंपनीने हा प्रकल्प हाती घेतला. दोन हजार सात ते दोन हजार सोळा या नऊ वर्षात कॅनरा बँकेकडून तब्बल पंचावन्न कोटींहून अधिक कर्ज उचललं गेलं. एप्रिल दोन हजार सोळापर्यंत हॉटेल सुरू होईल असं सांगितलं गेलं, पण प्रत्यक्षात काय घडलं? ना बांधकाम पूर्ण, ना परतफेड, ना हॉटेल पूर्ण झालं, ना एक रुपयाची परतफेड झाली आणि एकतीस मार्च दोन हजार सोळा रोजी हे कर्ज खाते एनपीए म्हणजे थकीत कर्ज घोषित झालं. बँकेला जवळपास एकोणचाळीस कोटी रुपयांचा तोटा बसला. बँकेने फॉरेन्सिक ऑडिट केलं आणि जे समोर आलं ते धक्कादायक होतं. कर्जाचा मोठ्या प्रमाणात अपप्रयोग, बनावट बिले, खोट्या नोंदी. कंपनीने ऑडिटमध्ये असहकार केला. या आधारे कंपनीचे संचालक संदीप ओमप्रकाश कोयटे, कोपरगाव आणि सोमनाथ वैद्यनाथ साखरे, संभाजीनगर यांच्यावर गुन्हा दाखल झाला. सीबीआयनेही तपास हाती घेतला. आज जिथे पाच स्टार हॉटेल उभं असायला हवं होतं, तिथे फक्त कॉन्क्रीटचे सांगाडे उभे आहेत. हा संपूर्ण प्रकल्प, व्यावसायिक एनए प्लॉट, निवासी प्लॉट, शेकडो एकर जमीन आता बँकेच्या ताब्यात आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये याचा ई लिलाव जाहीर झाला आहे. राखीव किंमत दोन पूर्णांक पंच्याऐंशी कोटी ते पंधरा पूर्णांक त्रेचाळीस कोटी रुपयांपर्यंत. हा फक्त एका हॉटेलचा घोटाळा नाही, हा विश्वासघात आहे. जी मंडळी बँकेला कोट्यावधीची फसवणूक करू शकतात, ते सामान्य लोकांना, भाविकांना किती सहज फसवतील? आणि असे लोक जर समाजकार्याच्या नावाने मोठ्या खुर्च्यांवर बसले, तर मग या लोकांच्या घरासमोर ढोल वाजवून वसुली करणार की नाही, हा प्रश्न आज शिर्डीकर विचारत आहेत. बाबांनी श्रद्धा आणि सबुरी शिकवलं, पण काही लोकांनी फक्त सबुरी घेऊन श्रद्धेचा विश्वासघात केला. हा घोटाळा संपलेला नाही. लिलाव होईल, कर्ज वसूल होईल, पण विश्वास परत मिळणार की नाही, हा खरा प्रश्न आहे.